हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आल्या आई घरी. मगाशी चालत आहे, मला वाटलं तिलाच काढून घेतले, मनूला उचलून घेतले. काय म्हणताय?
काय नाही, बसली आपली.
हम्म केल्या का पोळ्या?
हम्म.
काय काय आहे जेवायला?
जेवायला गुलाबजाम, पुरी, पनीरची भाजी आहे, भात आहे.
हम्म आणि मसाला राईस. हो, मसाला राईसच की.
हम्म.
तर जेवाय खूप छान बेते बरं का. अं, मनीषा आत्याच्या इथं तुम्ही मला माहिती आहे आज जागरण गोंधळ आहे ना, तर ते देवाचं सगळं करायचं ते आहे.
हम्म.
तर म्हणलं मस्त असा व्हिडिओ काढा. इकडं बाळाने आल्यात, ज्ञानू बाळ आले. <laughs> तर ज्ञानू आहे, काय म्हणती?
हाय, काय नाही.
<laughs> हाय. तर चला, अं, रेश्मा ताई कुठे इथं?
ते तिकडच आहे, काय करते काय माहिती.
हम्म हम्म इकडं आमची मनू आहे,
तिथं लय गोंधळ गोंधळ झाला, मी आले लगेच इकडं.
इकडं बाळ आहे पाळण्यात बसलंय. अं, नाही ती ईश्वरी, सॉरी, ही मनू आहे, माझ्या ध्यानातच नाही. ही मनस्वी आमची, होय मनस्वी. इकडं मोनिका आहे, ही ईश्वरीची मैत्रीण आहे, सगळ्या मैत्रिणी आहेत. आणि घरात कोण आहे या?
तरी एक मैत्रीण गेली.
घरात कोण बसले माहिती का? <laughs> सकाळी साडेपाच वाजता गेलेला माणूस आहे घरात. <laughs> मला वाटलं तुम्ही तिथंच आहे या.
नाही कामावर गेलं तर.
हम्म? तर चला, भावांचं आणलं मस्त असं इस्त्री करायचं चाललंय. शर्टला छानपैकी चकाचक आवरून जाते ना तिकडं, होय.
हम्म नाव नवा ड्रेस घेस तर म्हणलं हेच नाव करा.
हम्म <laughs> इस्त्री करू ना.
वीस तारीख करून मग काय.
तर कामावर गेलते सकाळी ना, आता आले माघारी आणि आता म्हणले बसले पाच मिनिटं इस्त्री करायची छान अशी आवरायचं.
हम्म. वीस तारीख करून दे.
तर चला चहा करते आपल्याला छान असा चहा पिऊया आपण.
मस्तपैकी कर. गोड करू नका फक्त, तेवढं करा.
हा, सपक चहा लागतो भाऊंला, म्हणजे तिकडं सगळे सपकच चहा पितात, गोड पित नाही.
हम्म.
तर थोडीशी नॉर्मल साखर.
बिना साखरेचा, मग नॉर्मल साखर, कसं साखर वाढत नाही ना.
तर चला, हा, आणि छान पण लागतो दुधाचा चहा असला ना, सपक छान लागतो.
हा, छान लागतो.
तर करते आता मस्त असा चहा.
हम्म.
आणि म्हणजे कसं मला पण तलब झाली, भाऊ पेतेल घोटभर.
हा.
<laughs> आणि.